यवतमाळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला यवतमाळ शहर पोलिसांनी केवळ काही तासातच गजाआड केला आहे. चार मोटारसायकलांसह एक लाख तीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करत पोलिसांनी या गुन्ह्याचा यशस्वी तपास केला आहे. काय आहे ही संपूर्ण कारवाई, चला बघूया आमचा स्पेशल रिपोर्ट. यवतमाळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवारात काही दिवसांपासून वाहन चोरीच्या घटना समोर येत होत्या. नुकत्याच दोन तक्रारी शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. फिर्यादींच्या तक्रारीनुसार अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली आणि तांत्रिक पुरावे गोळा करत संशयितांचा शोध सुरू केला. काहीच तासात पोलिसांनी अलकरम नगर यवतमाळ येथील दानिश नूरखान पठाण या अट्टल चोरट्याला ताब्यात घेतलं आहे. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडनं पोलिसांनी चक्क चार मोटरसायकली जप्त केल्यात, ज्याची एकूण किंमत अंदाजे एक लाख तीस हजार रुपये इतकी आहे. पोलिसांनी अचूक गुप्त माहिती दिली आणि जलद कारवाईतून या गुन्ह्याचा छडा लावला असून यवतमाळ शहरात पुन्हा एकदा पोलिसांच्या कार्यक्षमतेचं कौतुक होत आहे. गेल्या काही दिवसांपासून वाहन चोरीच्या घटनांनी यवतमाळकरांना हैराण केलं होतं. मात्र शहर पोलिसांनी जलद कारवाई करत अट्टल चोरट्याला अटक करत हा गुन्हा उघडकीस आणला आहे. वाहन चालकांनी देखील आता सावध राहणं गरजेचं आहे.